पिंपरी गावात भाजपला नेमकं काय झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं असा कोणता डाव खेळला ज्यामुळे हा मोठा नेता पक्ष सोडून गेला? चला तर मग विश्लेषण करूया. पिंपरी चिंचवडच्या राजकारणात आज एक मोठा आणि निर्णायक राजकीय भूकंप झाला आहे. भाजपसाठी सुरक्षित मानल्या जाणाऱ्या पिंपरी गावातूनच भाजपला मोठा धक्का बसला असून माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. हा प्रवेश केवळ पक्ष नसून आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे बदलणारी मोठी घटना मानली जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते अजित पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला. त्यामुळेच या घडामोडींकडे राजकीय वर्तुळात राष्ट्रवादीचा मास्टर स्ट्रोक म्हणून पाहिले जात आहे. पिंपरी गावात मजबूत पकड असलेले, स्थानिक प्रश्नांची सखोल जाण असलेले आणि थेट जनतेशी नाळ जोडलेले नेतृत्व म्हणून संदीप वाघेरे यांची ओळख आहे. अशा नेत्याचा राष्ट्रवादीत प्रवेश म्हणजेच भाजपसाठी ही केवळ जागा गमावण्याची बाब नसून विश्वासाला बसलेला मोठा धक्का आहे. या पक्षांतरामागे भाजपमधील अंतर्गत नाराजी हे प्रमुख कारण असल्याची चर्चा सुरू आहे. विशेषतः संजोग वाघेरे यांच्या भाजप प्रवेशानंतर संदीप वाघेरे यांना डावलले गेल्याची भावना होती. पक्षात आपल्याला अपेक्षित सन्मान, भूमिका आणि राजकीय भविष्य दिसत नसल्याने त्यांची नाराजी वाढत गेली आणि अखेर आज त्या नाराजीचा स्फोट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाच्या रूपाने झाला. या प्रवेशावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहरातील निवडणूक प्रमुख नाना काटे उपस्थित होते. त्यांनी संदीप वाघेरे यांचे पक्षात स्वागत करत त्यांच्या अनुभवाचा आणि जनसंपर्काचा राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी निवडणुकीत निश्चित फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला. तर अजित पवार यांनीही स्थानिक नेतृत्वाला ताकद देत शहरात सक्षम पर्याय उभा करण्याचा राष्ट्रवादीचा निर्धार स्पष्ट केला. या घडामोडींचा थेट परिणाम पिंपरी गावातील राजकीय गणितांवर होणार आहे. भाजपसाठी हा मोठा इशारा मानला जात असून आगामी महापालिका निवडणुकीत ही नाराजी आणखी वाढते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा प्रवेश केवळ एका नेत्याचा नाही, तर पिंपरी गावात संघटन मजबूत करणारा आणि मतदारांमध्ये विश्वास निर्माण करणारा टप्पा ठरत आहे. एकूणच निवडणुकीआधीच पिंपरी चिंचवडचे राजकारण तापले असून पुढील काळात आणखी मोठे राजकीय धक्के बसणार याची उत्सुकता आता सिंगेला पोहोचली आहे. हा मास्टर स्ट्रोक निवडणुकीत किती प्रभाव टाकणार आणि भाजपला याचे परिणाम किती महाग पडणार ते आपल्याला येणाऱ्या निवडणुकीतच पाहायला मिळेल.